नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे पाटील आणि ॲग्री सरकारमध्ये तुमचं स्वागत आहे. आता तुम्ही पाठीमागं पाहू शकतात की आपली तूर जी पीक आहे ती आता फुल अवस्थेमध्ये आहे. म्हणजे तुरीला 50% फुलं लागलेली आहेत किंवा काही ठिकाणी 60-70% फुलं लागली असतील, काही ठिकाणी 10-15% फुलं लागली असतील. तर अशा वेळेस आपल्याला फुल अवस्थेमध्ये तुरीची काय काळजी घ्यायची, त्याच्यामुळे तुरीची फुलगळ एक होऊन द्यायची नाही आपल्याला. बरं, अशा अवस्थेमध्ये आता काय असतं, तुरीवर आळी भरपूर असते, मग त्या आळीसुद्धा नियंत्रण करताना आपल्या तुरीचं नुकसान झालं नाही पाहिजे, फुलगळ नाही झाली पाहिजे, ही काळजी घ्यायची असते. मग आळीनाशक किंवा कुठे कीटकनाशक कोणतं वापरायचे ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसंच आता अशा वेळेस फुल अवस्था असेल किंवा तुमच्या तुरीला आता कुठेतरी फुलं दिसायला आहेत किंवा 100% फुलधारणा झाली, मग बुरशीनाशक कोणते जमते, तर काही बुरशीनाशक फुलामध्ये जमत नाहीत, मी तुम्हाला ते सुद्धा सांगणार आहे कोणतं बुरशीनाशक चांगले, त्याच्यामुळे तुमच्या तुरीची फुलगळ होणार नाही, ज्याला मररोग आहे तो मररोगसुद्धा नियंत्रणात येईल. आणि खत कोणतं द्यायचं, विद्राव्य खतं, ज्याच्यामुळे तुरीची फुलधारणा चांगली होईल, टॉनिक वगैरे वापरायचं आहे का नाही ते सुद्धा सांगणार आहे. सर्व काही गोष्टी सांगणार मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जेणेकरून तुमच्या तुरीच्या उत्पादनामध्ये 20 ते 25% वाढ होणार आहे. म्हणजे काय, तर 3 ते 5% क्विंटल, 3 ते 5 क्विंटल तुम्हाला 100% तुरीमध्ये वाढ होणार आहे, याची मी गॅरंटी देऊ शकतो. वाटलंच तर हमीपत्र सुद्धा देऊ शकतो, कारण की ही जी आपण फवारणी घेतली मित्रांनो, मी 4 दिवसापूर्वी घेतली, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतोय, त्यामुळे रिझल्ट मात्र मला चांगला आला. खाली फुलं गळायला दिसत नाही, तर पाला जो गळला आहे तो त्या पानाचं वय झाल्यानंतर आपोआप गळत असतं, त्याच्यामुळे त्याची काळजी घेऊ नका. आपल्याला फुल गळ होऊन द्यायची नाही आणि त्याचं रूपांतर शेंगे 100% झालं पाहिजे, हे तुम्हाला मी नियोजन सांगणार आहे. आता तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला सर्वात पहिला विषय येतो की आळीनाशक किंवा कीटकनाशक कोणतं वापरायचे, कारण की तुरीची आता ही अवस्था असते, त्यामध्ये शेंगा पोकारणारी अळी असेल, पाने खाणारी अळी असेल, पाने कुरतडणारी अळी असेल, तर ह्या सर्व प्रकारच्या आळ्यावर नियंत्रण करण्यासाठी मित्रांनो जर आळीनाशक बघायला गेलं तर फुल अवस्थेमध्ये सगळ्यात सेफ आळीनाशक कोराजन आहे. त्याचं कारण काय मित्रांनो तुम्हाला ते सुद्धा सांगतो. आता इमामॅक्टिन सुद्धा जमतं कमी खर्चामध्ये, पण म्हणावं तसं इमामॅक्टिन फुलामध्ये एवढं सेफ नाही, पण 100% फुलामध्ये सेफ आळीनाशक आणि सर्व प्रकारच्या आळ्यावर दीर्घकाळासाठी नियंत्रण जर पाहिजे असेल आपल्याला, तर म्हणजे शेंगा अवस्थेत जरी गेले एका फवारणीमध्येच तुम्हाला तुमची तूर निघूपर्यंत परत कीटकनाशक किंवा आळीनाशक वापरायची गरज पडणार नाही. कोराजन तुम्ही वापरायचे 1 लिटरला अर्धा ml फक्त, ही जरी फवारणी घेतली तर तुम्हाला सर्व प्रकारच्या आळीवर नियंत्रण तुरीवर येऊन जाईल. आता अशा वेळेस काय फवारायचं नाही आपल्याला, क्लोरोपायरिफॉस किंवा सायपरमिथेन, प्रोपेनोफॉस, क्युनालफॉस म्हणजे जे गॅस पॉयझन आहेत, फॉस नावाचे जे पण कीटकनाशक आहेत कंटेंट असलेले आपल्याला फवारायचे नाहीत. कोराजन तुम्ही कुठल्याही कंपनीचं घ्या, त्यातला आपल्याला घटक महत्त्वाचा आहे. मी जे पण औषधं सांगतो त्याच्या आपल्याला कंपनीशी घेणं देणं नाही, त्यातला घटक हाच आपल्याला महत्त्वाचा आहे. हे नियोजन तुम्ही आता आळीवर नियंत्रण अशा प्रकारे करू शकता. आळीचा विषय संपला, त्यानंतर दुसरं काही घेऊ नका, कोराजनच वापरायचं आपल्याला, ते मात्र लक्षात ठेवा. त्यानंतर आता विषय येतो की टॉनिक कोणतं वापरायचं. शेतकरी बंधूला टॉनिकची खूप आवड असते की फुलधारणा चांगली व्हावा, टॉनिकमुळे आमची तूर हिरवीगार व्हावा, पानं चांगली दिसावं, त्यानंतर फुलगळ नाही व्हावं, सगळंच पाहिजे असते. तर मित्रांनो काय असतं तुम्हाला मी सांगतो, तूर फुल अवस्थेत असताना आपल्याला काय पाहिजे असतं की तुरीवरचा ताण दूर करायचा असतो, आणि ताण कशामुळे येतो ते सुद्धा सांगतो. आता थंडीचे दिवस चालू आहेत, म्हणजे थंडी चालू झाली, सकाळ सकाळ गारठा असतो, त्यानंतर संध्याकाळी सुद्धा गारठा पडतो, मग अशा वेळेस काय होतं फुलं गळा लागतात. मग आपल्याला ताण दूर करण्यासाठी सगळ्यात चांगला घटक कोणता असतो तर ॲमिनो ॲसिड असतो.
आणि सगळ्यात चांगले अमिनो ॲसिड तुम्हाला सिजेंटा कंपनीच्या इसाबेनमध्ये भेटेल. त्याच्या कमी पर्सेंटेजमध्ये तुम्हाला टाटा बहारमध्ये सुद्धा भेटेल. माझी शिफारस आहे इसाबेन वापरायचं आपल्याला. कंपनी आता आहे पण काय करता इलाज नाही, पण इसाबेनच घ्यायचं. 1 लिटरला 5 ml वापरायचे. त्यात सुद्धा काही जण म्हणतील की 5 ml खूप झालं इसाबेन. मित्रांनो, कंपनी शिफारस काय 1 लिटरला 2 ml. तर आपल्याला जर 5 ml वापरलं तर त्याचं कारण काय असतं, तर एखादा शेतकरी एका एकरमध्ये 100 लिटर पाणी फवारतो. जर शेतकरी 100 लिटर पाणी फवारत असेल तर त्यांनी 5 ml वापरायचं आणि दुसरा जर शेतकरी 200 लिटर फवारत असेल तर त्यांनी 2 ml वापरा, असं नियोजन असतं. त्यामुळे 100 लिटर पाण्यासाठी 5 ml हे योग्य एकदम, ह्याचा रिझल्ट सुंदर येणार. आता अमिनो ॲसिडमुळे काय होईल, तुमच्या पिकावरला ताण दूर होईल, हिरवेगारपणा तुरीचा वाढेल, प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होईल आणि तुरीला प्रोटीन भेटल्यामुळे फुलधारणा मात्र चांगली भेटणार आहे, शेंगात रूपांतर 100% होणार आहे. अमिनो ॲसिड वापरायचं आपल्याला 5 ml प्रति लिटरला इसाबेनच, दुसरं घ्यायचं नाही, एवढी मात्र एक कंपनी कंटिन्यू ठेवा. आता टॉनिकचा विषय झाला. आता विद्राव्य खत कोणतं द्यायचं हा सुद्धा प्रश्न पडतो. आता विद्राव्य खतांना काय करायचं आपल्याला मित्रांनो, फुल अवस्थेमध्ये नत्र त्याच्यामध्ये नसलं पाहिजे, हेच आपल्याला जे आहे विद्राव्य खत वापरायचे. 12-61 घ्यायचं नाही, 13-40-13 घ्यायचं नाही. काही जण सांगतात त्यांचं ऐकू नका. आपल्याला काय करायचं, सगळ्यात चांगला रिझल्ट तुम्हाला 0-52-34 मध्ये भेटणार आहे. 52% स्फूर्त असल्यामुळे आपल्याला फुलधारणा चांगली होणार आहे, फुलगळ होऊन देणार नाही. आणि 34% काय होईल, ज्यांच्या तुरीची आता फुलं पकलेली आहेत आणि एखादी शेंग अशी कळी दिसायला लागली तर त्याचं रूपांतर शेंगामध्ये व्हायला सुद्धा मदत होते. म्हणून आपल्याला 0-52-34 घ्यायचे. 0-52-34 वापरताना काय करायचं, 1 लिटरला 7 ग्रॅम वापरायचे, जास्त प्रमाण वापरा, पण त्याच्यामध्ये चांगल्या कंपनी वापरा. महाधन आहे, आयसील आहे, चांगल्या ब्रँडचं वापरा, जे पाण्यात टाकल्याबरोबर विरघळले पाहिजे. डुप्लिकेट घेताल तर रिझल्ट येत नाही. तुम्हाला आता मी कीटकनाशक सांगितलं, त्याच्यानंतर तुम्हाला मी टॉनिक कोणतं ते सुद्धा सांगितलं आणि विद्राव्य खत कोणतं द्यायचं ते सुद्धा सांगितलं. आता प्रश्न येतो की बुरशीचं नियंत्रण करायचं गरज आहे की नाही, का उगाच वाटलं म्हणून प्रत्येक फवारणीत बुरशीनाशक वापरायचं, असं काही नसतं मित्रांनो. ज्यांच्या तुरीमध्ये उधळ यायला लागली किंवा मररोग यायला लागलाय, तुरीचं झाड वाळायला लागले, बुडापासून असेल, पानं वाळायला लागले, तर शेंगा अशा गळून पडल्या, तर फुलं गळून पडले, तर म्हणजे मररोग आलेला आहे तुमची. तर मररोग ज्यांच्या याच्यावर असेल त्यांनी फक्त थायपोनेट मिथेल म्हणजे रोको 70% WP असलेलं प्रति लिटरला 3 ग्रॅम प्रमाणे वापरा. ज्यांचा मर रोग नाही त्यांना बुरशीनाशक जर वापरायचं असेल, म्हणजे पानावरील बुरशी असेल, पानावरील काळे डाग असतील, तपकीर रंगाचे डाग असतील, तर अशांसाठी बाहेर कंपनीचं अँट्राकॉल आपल्याला ह्या फवारणीमध्ये फुलावस्थेमध्ये 100% सगळ्यात सेफ आणि त्याचा दुप्पट फायदा आपल्याला म्हणजे डबल बेनिफिट आहे. बाहेर कंपनीचे जे अँट्राकॉल मित्रांनो त्यात प्रोपिनिम घटक आहे आणि त्याच्यामध्ये झिंक असल्यामुळे तुमच्या तुरीला प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होणार, तूर हिरवीगार होणार आहे आणि फुलांची संख्या वाढण्यास सुद्धा मदत होते झिंकमुळे. त्यामुळे त्यामध्ये बुरशीचं काम करतं आणि फुलधारणा सुद्धा वाढतं. म्हणून आपल्याला बुरशीनाशक फक्त बाहेर कंपनीचं अँट्राकॉल घ्यायचं, दुसरं घ्यायचं नाही. ज्यांना मर रोग आहे त्यांनी घेऊ शकतात थायपोनेट मिथेल म्हणजे रोको. आता बुरशीनाशकाचा विषय झाला आणि फुलधारणेसाठी एक वेगळा आणि एक चांगलं सूक्ष्म अन्नद्रव्य फक्त आणि फक्त बोरान आहे. बोरान 20% हे का, तर 1 लिटरला जर तुम्ही 1 ग्रॅम जर ही फवारणीमध्ये मिक्स जर केलं, 1 लिटरला 1 ग्रॅम प्रमाणे बोरान, तर तुमचं परागीकरण सुधारणार आहे, फुलगळ होऊन देत नाही, भविष्यातली शेंगागळ सुद्धा होऊन देत नाही. एवढा सगळा फायदा आपल्याला बोरांचा होतो. आता काही जण मी बघितलेले आहेत व्हिडिओ, काही जण सांगत राहतात की PGR वापरा.
भरपूर टॉनिक सांगतात, फॅन्टॅक प्लस असेल, बूम फ्लॉवर असेल, असल्या प्रकारचे सांगतात. मित्रांनो, तुम्ही तूर पिकाला तरी PGR वापरू नका. कापसासाठी PGR चांगलं, म्हणजे ताबोळे असेल, नंतर चमत्कार असेल, हे कापसासाठी चांगले, पण तुरीसाठी PGR वापरू नका. तुम्ही जर विद्यापीठाचा जर अभ्यास केला असेल, जे पण खरं ओरिजिनल जे सांगणारे तज्ज्ञ आहेत त्यांना विचारा तुम्ही, PGR कधीच विद्यापीठ शिफारस करत नाही. त्याचं कारण काय तुम्हाला सांगतो. कापसासारखा तुरीला एकच शेंडा का असा वर जात नसतो, तुरीची वाढ भरपूर फांद्याची होत असते आणि आपण जो शेंडा असतो तो शेंडा खोडणीमध्येच कट केला असतो. PGR वापरून आपण काय करतो, आधी तुरीची वाढ करतो, पुन्हा वाढ थांबवायला बघतो आणि काही जणांचा भ्रम आहे की त्यामधून भरपूर फुलं लागतात. फुलं लागत नाही मित्रांनो, ते वाढ मात्र स्टॉप करतं. त्यामुळे PGR वापरू नका. तुम्हाला चांगला पर्याय दिला 05234, ज्याच्यामध्ये नत्र 0%, त्यांनी तुम्हाला वाढसुद्धा होणार आहे आणि फुलधारणा मात्र आणि शेंगा भरून जातील. त्यामुळे PGR वापरायचं नाही. बोरॉन सांगितले. आता ह्या सगळ्या जर गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला तुरीमध्ये 12 ते 15 क्विंटलचा उतारा येईल. माझ्या या फवारणीमुळे 100% तुम्हाला तुरीमध्ये 3 क्विंटलची वाढ भेटणार आहे, याची मी तुम्हाला 100% काय 1001% गॅरंटी देऊ शकतो, कारण हे नियोजन मी स्वतः केले, त्याच्यावर आले. आता ही तुम्ही तूर बघू शकता मित्रांनो. आता हा बेड आहे आणि तो बेड आहे, 9 फुटाचा अंतर आहे. हा 3 फूटमध्ये, हे 6 फूट आणि 9 फूट. तुरीचा बुडका बघा, मर रोग नाही कुठं, काहीच नाही. तूर एकदम नंबर 1 प्लॉट आलेला आपला. ही जर व्हरायटी जर बघायला गेला तर मित्रांनो BDN 711 आहे, पांढऱ्या फुलाची तूर आहे. हिला लवकर जरा फुलधारणा होते, जरा दुसऱ्या तुरीपेक्षा 8-15 दिवस आधी होते. गोदावरी वाणाला उशिरा होते. त्यामुळे काही काही जणांना भीती वाटत असते की बुवा आता तुरीला फुलं लागल्यानंतर काय झालं काय झालं, असं काही नसतं. तुमच्या दिवसमान भरल्यानंतर बरोबर तुरीला फुलधारणा होते. 140 दिवस धरून चाला, फुलं चालू होत असतात. त्यानंतर विषय येतो की पाणी द्यायचं आहे की नाही. जर जमिनीमध्ये ओल नसेल तर बिंदास पाणी सोडा तुरीला, एकाड एक पाणी सोडायचे. समजा त्या तुरीला त्या काकडीला पाणी दिलं, हे मध्ये सोडा, परत इकडे द्या. सारखं एका ठिकाणी पाणी देऊ नका. पळतं पाणी द्यायचं आपल्याला, मूर्त पाणी द्यायचं नाही. ठिबकणी जरी पाणी द्यायचं असेल तर 2 तास पाणी द्या, जास्त वेळ पाणी देऊ नका. तुरीच्या फुलावस्थेमध्ये अति पाणी देताल तर तूर उधळत असते, त्याची शक्यता वाढत असते आणि फुलगळ होत असते. ही काळजी घ्यायची आपल्याला. सगळं काही नियोजन सांगितलं मित्रांनो तुम्हाला मी, अशा प्रकारचं तुरीमध्ये नियोजन करा, गॅरंटेड तुम्हाला तुरीमध्ये उत्पादन चांगलं भेटेल. व्हिडिओ जर आवडले असेल मित्रांनो तर चॅनलला लाईक आणि शेअर करा जास्तीत जास्त. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.